बरोबर आहे, दोन हजार एकोणीस साली हे मीच म्हणालो होतो उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते.
लाडकी बहीण योजनेसाठी.
पण एक लक्षात घ्या, नाना पटोले बरोबर म्हणतायत, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होईल, पण त्यांच्यासमोर कोणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षात त्यांनी समोर सांगावं, म्हणजे माझं काही अडचण नाही. काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल, या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, तर नाना पटोले यांचा चेहऱ्याचा आम्ही स्वागत करू. पण नाना पटोले आमचे मित्र आहेत, त्यांची अडचण मी समजू शकतो, सगळ्यांची समजू शकतो. मी महाराष्ट्राला प्रिय असलेल्या चेहऱ्याविषयी म्हणतोय. मी महाराष्ट्राला जो चेहरा हवा आहे, महाराष्ट्राच्या मनात जो चेहरा आहे त्याच्याविषयी म्हणतोय. मी नाना पटोलेंच्या मनात कोणता चेहरा आहे त्याच्याविषयी म्हणत नाही. मी महाराष्ट्राच्या अकरा कोटी जनतेच्या मनात कोणता चेहरा आहे, कोणता फेस आहे याच्याविषयी म्हणण्याचा मला नक्की अधिकार आहे. बरं का?
याचा अर्थ काय समजायचा की त्यांच्याकडे काँग्रेसकडे चेहराच नाही असं समजायचा का मुख्यमंत्री?
याचा अर्थ काय नाही, नाही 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 असं नाही की त्यांनी सांगावं, त्यांनी सांगायला पाहिजे, लोकशाही आहे.
बाळासाहेब थोरात आहेत, नाना पटोले आहेत, वडेट्टीवार.
मग असं आहे, मग त्यांनी काँग्रेस पक्षानं सांगावं, बाबा आमच्याकडे हे दहा चेहरे आहेत, त्यातला आम्ही एक निवडू.